२३ ते ३१ डिसेंबर या कालावधीतील सर्व रजा रद्द करून सर्व शासकीय सुट्ट्यांच्या दिवशी निवडणुकीविषयक सर्व कामे सुरू ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.
सोलापूर जिल्ह्यात सध्या मतदार यादी शुद्धीकरणाचं काम सुरू असून भारत निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांनी ५ जानेवारी रोजी प्रसिद्ध होणाऱ्या अंतिम मतदार यादी शुद्धीकरणासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निवडणूक विषयक कामकाज करणाऱ्या सर्व विभागांची व्हीसीद्वारे बैठक घेऊन मार्गदर्शन केलं. हे कामकाज मुदतीत करून घेणं गरजेचं असल्यानं या परिपत्रकाद्वारे दिनांक २३ डिसेंबर ते ३१ डिसेंबर या कालावधीतील सर्व रजा रद्द करण्यात येत असून या कालावधीतील शासकीय सुट्टी दिवशी देखील निवडणूक विषयक कामकाज सुरू ठेवण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी असं कळवलं आहे. हे परिपत्रक उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांनी निवडणूक विषयक काम करणाऱ्या सर्व शासकीय विभागांना जसं की जिल्हा परिषद, पंचायत समिती, गट शिक्षणाधिकारी, मुख्याधिकारी नगरपालिका, महानगरपालिकेतील सर्व निवडणूक विषयक कामकाजासाठी नियुक्त अधिकारी, कर्मचारी यांच्या निदर्शनास तात्काळ आणून द्यावं आणि याची प्रभावीपणे अंमलबजावणी करून आढावा बैठकीत दिलेल्या सूचनेनुसार सर्व प्रलंबित कामकाज पूर्ण करून घ्यावं असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत.